सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जत येथील श्री यल्लमादेवी यात्रेत कृषी प्रदर्शन व खिलार जनावरांच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले असून या प्रदर्शनामध्ये विविध कृषीपूरक स्टॉल लावण्यात येणार असून या प्रदर्शनाला पशुपालक, शेतकरी व यात्रेकरूंनी भेट द्यावी असं आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री सुजय शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना केलंय. श्री सुजय शिंदे म्हणाले, जत येथील श्री यल्लम्मा देवी ही श्रीमंत डफळे राजघराण्याचे खाजगी देवस्थान आहे. नवसाला पावणारी व जागृत असलेली देवी म्हणून या देवीकडं पाहिलं जातं. श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही मार्गशीर्ष महिन्यात भरवण्यात येते. यात्रेचे प्रमुख 3 दिवस असतात. यात्रेचा पहिला दिवस देवीच्या गंधोटगीचा असतो, दुसरा दिवस देवीला पुरणपोळीच्या महानैवेद्य दाखवण्याचा असतो, तर तिसऱ्या दिवशी देवीच्या पालखीची नगर प्रदक्षिणा व किचाचा असतो. यावर्षी गुरुवार दिनांक 26 डिसेंबर ते 28 डिसेंबर या कालावधीत ही यात्रा भरत असून 30 डिसेंबर रोजी अमावस्या या दिवशी ही मोठी यात्रा असते. श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही खिलार पशूंसाठी प्रसिद्ध असून या यात्रेत महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील व्यापारी जनावरांच्या खरेदीसाठी या यात्रेत येतात. जनावरांच्या खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. जनावरांचा बाजार व कृषी प्रदर्शन जत बिळूर या मार्गावर रस्त्याच्या दोन्हीही बाजूने भरवण्यात येतो. जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फतच करण्यात येते. पूर्वी जनावरांच्या बाजारासाठी व श्री यल्लम्मा देवी यात्रेकरता तत्कालीन जिल्हा न्यायदंडाधिकारी यांनी एकूण 150 एकर जागा आरक्षित केली होती. तसे लेखी आदेशही त्यांनी त्या काळी संबंधित विभागाला दिले होते. त्या आदेशानुसार सदर श्री यल्लम्मा देवी यात्रा व सिलंगणासाठी आरक्षित केलेल्या जागेवर कुणीही कोणत्याही प्रकारच्या पक्क्या स्वरूपाचं बांधकाम करावयाचं नाही, तसेच प्लॉट पाडण्याचं नाही. तसेच मार्गशीर्ष पौर्णिमा ते मार्गशीर्ष अमावस्येपर्यंत संबंधितांनी आपल्या जमिनीतील पिके काढून घेऊन ही जागा यात्रेकरता 7 दिवसासाठी देण्याचं आहे असं नमूद केलं असतानाही श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेसाठी आरक्षित केलेल्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झाली आहेत व होत आहेत. तरी माननीय जिल्हा दंडाधिकारी यांनी तत्कालीन जिल्हा न्यायदंडाधिकारी यांनी श्री यल्लम्मा देवी यात्रेसाठी आरक्षित केलेल्या 150 एकर जागेवरील अतिक्रमणाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून यात्रेकरता जागा उपलब्ध करून द्यावी. या अतिक्रमणांमुळे सध्या परिस्थितीत जनावरांचा बाजार व कृषी प्रदर्शन भरवण्यात मोठ्या अडचणी येत आहेत असंही शिंदे म्हणाले. यासाठी मार्केट कमिटीनं ठिकठिकाणी जागोजागी पाण्यासाठी बनवण्यात आलेल्या लोखंडी हौदात पाणी सोडून जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे.
तसेच श्री यल्लमा देवीचं भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे रांगेनं दर्शन घेता यावं यासाठी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत दर्शन रांगेसाठी संपूर्ण बॅरिकेटिंग लावून दिलंय. त्यामुळे भाविकांना देवीचे चांगल्या प्रकारे दर्शन होतं. यात्रा कालावधीत जनावरांच्या आरोग्याचीही काळजी बाजार समितीच्या वतीनं घेण्यात येत असून यासाठी पशुवैद्यकीय अधिकारी यांचे फिरते पथक तयार असते. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं यात्रा कालावधीत खिलार जनावरांचं भव्य असं प्रदर्शन भरवण्यात येते. या प्रदर्शनात मोठ्या संख्येनं पशुपालक आपली जनावरं घेऊन सहभागी होतात. यामध्ये नंबर आलेल्या जनावरांच्या मालकांना आकर्षक अशी बक्षिसं मान्यवरांच्या हस्ते दिली जातात. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जनावरे बाजार या ठिकाणी भव्य असे कृषी प्रदर्शन भरवण्यात येते. या प्रदर्शनात आधुनिक शेती उपकरणे व विविध शेतीपूरक स्टॉल लावण्यात येतात. माझे आजोबा सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती स्वर्गीय BR काका शिंदे व सहकार क्षेत्रातील तत्कालीन सहकार तज्ज्ञ व स्वर्गीय NS Patil यांनी सन 1987 साली पहिल्यांदाच समान विचारसरणीतून श्री यल्लमा देवी प्रतिष्ठान जत व श्रीमंत विजयसिंह राजे डफळे दुय्यम बाजार आवार जत यांच्यामार्फत यात्रेत जनावरांच्या खरेदी विक्री व पशुप्रदर्शनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. ती अद्यापही सुरू आहे.